गहिवरलेल्या वातावरणामध्ये साश्रूपूर्ण नयनांनी सोलापूरकरांनी माजी महापौर महेश कोठे यांना श्रद्धांजली अर्पण केली. गहिवरलेल्या वातावरणात जुन्या आठवणींना उजाळा देत साश्रू नयनांनी सोलापूरकरांनी माजी महापौर महेश कोठे यांना श्रद्धांजली वाहिली. महेश कोठे यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी बुधवारी जुना विडी घरकुल येथील संभाजीराव शिंदे प्रशालेमध्ये शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते माजी महापौर महेश कोठे यांच्या प्रतिमेस फुले अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी श्री सिद्धारूढ सांस्कृतिक भजनी मंडळ लक्ष्मण देवीदास आणि सहकार्यांनी भजन सादर केले. महेश कोठे हे अत्यंत धाडसी व्यक्तिमत्व होते. नुकत्याच झालेल्या निवडणुकीतही पूर्वी बायपास सर्जरी झाल्यामुळे अधिक पदयात्रा करू नका असा आम्ही आग्रह करून देखील त्यांनी नागरिकांसोबत संपर्क तोडला नाही. विडी घरकुलच्या विकासात त्यांचे मोठे योगदान आहे. सर्वसामान्यांसाठी झटणारे, अभ्यासू, विकासाचे ध्येय असणारे नेतृत्व होते. शहरामध्ये I T park, विधी महाविद्यालयाचे स्वप्न त्यांनी पाहिले होते. गरिबांची मनापासून काळजी करणारे नेते अशी त्यांची ओळख होती, असा सूर या शोकसभेतून निघाला. राष्ट्रवादी शहराध्यक्ष Sudhir Kharatmal, advocate U N Beria, Shivcharitra व्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे, प्राध्यापक अशोक निंबर्गी, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्यासह अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले.
कुठल्या योजनेंना प्राधान्य दिलं पाहिजे, टॅक्सचा विषय कसा असला पाहिजे, म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व जर कुठलं होतं तर महेश अण्णा होते. महेश अण्णांच्या बऱ्याचशा गोष्टी अधुऱ्या राहिलेल्या आहेत. मी प्रथमेश दादा असेल, सूरज दादा असतील, देवेंद्र कोठे असतील, यांना विनंती करतो की अण्णांच्या ज्या ज्या गोष्टी आवर्जून राहिलेल्या आहेत, अण्णांचे एक आमदार होण्याचं स्वप्न होतं, ठीक आहे, देवेंद्रदादांच्या माध्यमातून ते पूर्ण झालं असेल, पण अण्णांच्या सोलापुरातील युवकांच्या हाताला काम देण्याकरता सोलापूरचा युवक हा मुंबई पुण्याला न जाता सोलापुरात राहिला पाहिजे, यासाठी अण्णांनी सगळ्यात पहिल्यांदा सोलापुरात I T पार्कचा विषय लावून जर कोण धरला असेल तर एकमेव राजकीय पुढारी आहे ते म्हणजे महेश अण्णा कोठे आहेत. अण्णांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
अण्णाला तात्यानंतर अनेक वेळा खाजगीमध्ये ज्यावेळेस भेटलं त्यावेळेस कुठलंही महेश अण्णा असेल किंवा त्यांच्या परिवाराने त्यांना कुठलं सोडून कार्यक्रम केला नाही आणि शिंदे परिवार बी त्यांचा कुठलाच कार्यक्रम बुडवला नाही. अण्णांनी मला सांगितलं की सगळे घरकुल असे म्हणतात, सगळे कार्यक्रम त्या साईडला होत आहे, पण प्रत्येकचं प्रथमेशचं लग्न आपण इकडं करूयात आणि मुद्दाम प्रथमेशचं कोठे लग्न ह्या वरच्या साईडला आठवलं. आज नाही एक असं सांगता येईल, पण आज वेळ कमी आहे. आयुष्यात कधी वाटलं नाही की अण्णाला आपल्याला भावपूर्ण श्रद्धांजली व्हायची आपल्याला वेळ येईल.
सत्ताधारी पक्षात असले तरी देखील महेश अण्णा कोठे विरोधी पक्षाच्या नगरसेवकांमध्ये अतिशय लोकप्रिय होते की विरोधी पक्षाच्या लोकांना बजेट देऊन कसं आपल्या खिशात ठेवायचं याचं एक वेगळं तंत्र महेश कोठे अण्णा यांना फार चांगलं अवगत होतं. म्हणून ते महानगरपालिकेमध्ये देखील अजातशत्रू होते.
शिवरत्न शेटे सरांनी सांगितलं जनतेच्या हृदयातला आमदार. होय, मी मान्य करतो, महेश अण्णा कोठे हे जनतेच्या हृदयातलेच आमदार होते. अण्णांना महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये भरभरून यश मिळायचं, पण विधानसभेच्या निवडणुकांमध्ये मात्र अण्णा अपयशी ठरले. अण्णा अपयशी एवढ्यासाठी ठरले की अण्णांचा पराभव हा षडयंत्रातून होत राहिला. हे चारही निवडणुकांमधून आम्ही त्याचे जवळचे साक्षीदार आहोत. असा अजातशत्रू नेता ज्याला सोलापूरचा कानाकोपरा माहीत होता, वार्ड रचना कुणी करावी तर ती महेश अण्णांनीच करावी.
ह्याची खंतही त्यांच्या मनामध्ये होती. निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आम्ही दोन तीनदा भेटलो, त्यावेळी त्यांनी मला बोलून दाखवलं की आपण एवढं केलो, कमी आम्ही कुठे आपण कुठे कमी पडलो. मी म्हटलं, अण्णा, या घरकुलमधल्या भागातल्या लोकांना प्यायला पाणी दिलं, रस्ते दिले, दिवा दिले, एवढंच नाही तर या गोरगरिबांना शिकण्यासाठी शाळा दिली, शाळेत शिकून जे मोठे गेले त्यांना एस बी सीच्या माध्यमातून आपण उच्च शिक्षण दिलं, उच्च शिक्षण देऊन त्यांचं अर्थार्जन झालं आणि ती लोकं मात्र आपलं कर्तव्य विसरले. असं मी मानणाऱ्यापैकी या लोकांना कुठेतरी आपल्याला प्रबोधनात आपण कमी पडलो असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. कारण ज्या तरुण वर्गाला आमचं भलं कशात आहे हे जर का समजत नसेल तर आपलं भविष्य अंधकारमय आहे. अण्णा गेले, अण्णा गेले, कोठे कोठे कुटुंबाचं तर नुकसान झालंच झालं, पण समाजाचंही फार मोठं नुकसान झालं. ती पोकळी भरून भरून निघण्यासाठी किती काळ लागेल मी सांगू शकत नाही.
ते गेले हे आम्हाला खरं वाटतच नाही आहे. असं वाटतं की ते आजही आमच्याबरोबर आहे. त्यांचा चेहरा पाहिल्यानंतर मला आठवतं सगळ्या त्यांच्या गोष्टी, त्यांचा तो विजन होता, त्यांची जी दूरदृष्टी होती. मी एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवला महापौर असताना इथला जो विडी घरकुल होता त्यावेळेला मी या ठिकाणी अनेक वेळा आलो. त्यावेळेला येता येत नव्हतं, गाडी जात नव्हती, रस्ते नव्हते. माझ्याकडून त्यांनी लाखो रुपयाचा निधी त्या ठिकाणी रिक्वेस्ट करून घेतला. पाण्याच्या टाक्यासाठी मी सभागृह नेता अनेक वर्ष होतो, त्यावेळेला पाण्याच्या टाक्या, रस्ते, दिवाबत्ती याचा कायापालट त्यांनी केला.
श्रद्धांजली सभेमध्ये विविध क्षेत्रातील व्यक्तींकडून श्रद्धांजली वाहण्यात येत असताना अनेक महिला भगिनींसह अनेकांना अश्रू अनावर झाले होते. या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार राकेश टोळे, सोलापूर महापालिकेचे माजी सभागृह नेते सुरेश पाटील, माजी महापौर संजय हेमगड्डे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गट प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक सिद्धाराम चाकोते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे महेश गादेकर, माजी नगरसेवक मधुकर आठवले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक अजय दासरे, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, हिंदू महासभेचे शहराध्यक्ष सुधीर बहिरवाडे, अशोक इंदापुरे, कम्युनिस्ट पार्टीचे युसुफ मेजर, माजी नगरसेवक नागेश वल्याळ आदींची उपस्थिती होती. यावेळी गुरुशांत धुत्तरगावकर यांनी सूत्रसंचालन केले.